आता काही जमिनी विकून निधी देऊ का? सध्या हे वाक्य राजकीय वर्तुळात चांगलं चर्चेत आहे आणि त्यासोबतच चर्चेत आहे नेहमीप्रमाणे फटकळ बोलून चर्चेत असणारे अजित पवार. नमस्कार मंडळी, Political Wazir या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. कॅबिनेट बैठकीत अजित पवार मंत्र्यांवर का संतापले, नेमकं काय झालं, चला पाहूयात आपल्या आजच्या व्हिडिओतून. राज्याच्या कॅबिनेट बैठकीत निधी वाटपावरून मोठा वाद झाला. काही मंत्र्यांनी निधी मिळत नसल्याची तक्रार केली आणि यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार संतापले. आता काही जमिनी विकून निधी देऊ का या शब्दात त्यांनी आपल्या नाराजीची भावना व्यक्त केली. अजित पवारांच्या या वक्तव्यानं कॅबिनेटमध्ये एकच खळबळ उडाली आहे आणि आगामी काळात या वादाचे परिणाम काय होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्याच्या विकासासंदर्भात चर्चा चालू असताना काही मंत्र्यांनी निधीबद्दल तक्रार केली. हे ऐकून अजित पवारांनी खडसावलं. आपल्या मतदारसंघात कामे करण्यासाठी निधी मिळत नाही यावरून मंत्री नाराज असल्याची चर्चा आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजित पवार यांनी धक्कादायक विधान केलंय. दोन महिन्यांवर निवडणुका असताना आमदारांना त्यांच्या मतदारसंघात काम करण्यासाठी निधीची गरज आहे. या वादामुळे महायुतीत वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं काय घडलं, चला पाहूयात. आज मंत्रालयात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निधी वाटपावरून सरकारमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, विजयकुमार गावित या मंत्र्यांनी निधीची मागणी केली होती, पण मंत्र्यांनी मागितलेल्या अतिरिक्त निधीला अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून नकार देण्यात आला. राज्यात सध्या सात महत्त्वाच्या योजना सरकारकडून राबवण्यात येत आहेत. त्यामुळं जवळपास एक लाख कोटी रुपये त्यात खर्च होतोय. त्यामुळे निधीसाठी पैसे कुठून उभारणार असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित केला. आज मंत्रिमंडळात निधीच्या संदर्भात अनेक वरिष्ठ मंत्र्यांनी आपली नाराजी उपमुख्यमंत्री devendra Fadavis आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे व्यक्त केली. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर महायुतीतील तणाव वाढलाय. सुधीर मुनगंटीवारांकडून मात्र या प्रकरणावर सारवासारव करण्यात आली. दरम्यान मंत्रिमंडळ बैठकीबाबतची माहिती समोर आल्यानंतर भाजपचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माध्यमांशी बोलताना या विषयावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. मंत्र्यांनी कोणतीही रागभावना व्यक्त केली नाही. राज्याची अर्थव्यवस्था ही उत्तम आहे. दरडोई उत्पन्नात एक लाख बावन्न हजार रुपयांची वाढ झाली आहे. जे त्यांनी चोपन्न वर्षात केलं ते आम्ही दहा वर्षात दुप्पट केलं. uddhav thakare सरकारवेळी दरडोई उत्पन्न घटलं होतं. याची सत्तेची भूक पाहिली तर बकासूर पण म्हणेल की रिश्ते में तो ये हमारे बाप लगते हैं, असं म्हणत मुनगंटीवार यांनी सरकारमध्ये कोणताही वाद नसल्याचा दावा केलाय. परंतु आता मंत्र्यांमध्ये तणाव वाढलाय. त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी हा वाद कसा मिटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय वर्तुळात नेमकं याचं काय परिणाम होणार आहेत याचे अपडेट्स पॉलिटिकल वझीरवर पाहायला मिळतीलच, पण त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.